नमस्कार, मी मंदाकिनी, Lajjatdarमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण मालवणी पद्धतीने सुरमईची आमटी आणि सुरमई फ्राय बनवणार आहोत. बाजारातून सुरमई आणली आहे, त्याला मीठ लावून घेऊया आपण. कोकणात असंच मासे धुवायच्या आधी मीठ लावून घेतात, त्यामुळे त्याला पाणी सुटत नाही आणि माशांना मीठ चांगलं लागते. आता मी हे पंधरा वीस मिनिटांनी धुवून घेणार आहे. आता आपण साहित्य बघूया. मीठ लावून ठेवलेले मासे मी स्वच्छ धुवून घेतले आहे. त्यानंतर दहा ते बारा बेडगी मिरची घेतली आहे. नंतर मासे फ्राय करण्यासाठी तांदळाचा रवा काढून घेतला आहे मिक्सरला लावून. तुम्हाला जर वेळ नसेल तर तांदळाचे पीठ आणि बारीक रवा मिक्स करून घेऊ शकता. एक वाटी ओल्या नारळाचे खोबरे, एक टेबलस्पून धणे, अर्धा चमचा हळद, चार ते पाच लसूण पाकळ्या, मीठ, एक छोटासा कांदा, चिंचेचा कोळ, पाच ते सहा कोकम आणि तेल. आता ही बेडगी मिरची आणि धणे मी अर्ध्या तासासाठी भिजत घातले होते. आता ते मी त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद आणि लसूण पाकळ्या घालून मिक्सरला बारीक वाटून घेणार आहे. आता ह्याच्यात थोडंसं पाणी घालून मी वाटून घेणार आहे. आता मसाला बारीक झाला आहे. आता ह्याच्यातलाच मी थोडा काढून घेणार आहे मासे फ्राय करण्यासाठी लावायला. ह्याच्यातच खोबरं आणि कांदा घालून बारीक वाटून घेणार आहे, थोडं पाणी घालून. आता मी हे वाटण काढून घेते. मासे बनवा माशाची आमटी बनवायला एकदम बारीक वाटून घ्यायचं. आता आपण फ्राय करायच्या माशाला मसाला लावून घेऊया. आता आपण जो बाजूला मसाला काढून ठेवला होता खोबरं न घालता, त्याच्यामध्ये आपल्याला आता चिंचेचा कोळ आणि मीठ घालायचं आहे आणि अशा पद्धतीने माशांना लावून घ्यायचं आहे.
आता हे आपण बाजूला ठेवूया आणि आमटी करायला घेऊया. आता मी पातेलीमध्ये फोडणीसाठी दोन चमचे तेल टाकते. तेल तापल्यावर आपण त्याच्यामध्ये फोडणीला थोडा बारीक चिरलेला कांदा घालणार आहोत. मालवणी पद्धतीच्या आमटीला असा कांदाच फोडणीला घालतात, लसूण नाही घालत. लसूण आपण वाटणामध्ये बारीक वाटून घेतली आहे. हा आता कांदा आपण ब्राऊन होईपर्यंत ठेवणार आहोत. आता कांदा ब्राऊन झालाय. आता आपण हे वाटण त्याच्यामध्ये टाकूया. आता आपल्याला पाणी घालून जेवढं आपल्याला जाड पातळ पाहिजे तेवढं आपण सारखं करून घ्यायचं. हे बघा, आता ही आमटी बरोबर झाली आहे. ह्याच्यात आपण आता चिंचेचा कोळ घालणार आहोत. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घाला. त्याच्यानंतर कोकम, त्याच्यानंतर आपल्याला मीठ घालायचं आहे आणि आता याला एक उकळी काढायची आहे. हा, आता हे वाटण शिजलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये दोन मी मासेचे पीस घालणार आहे आणि हे तीन ते चार मिनिटासाठी आपल्याला शिजवून घ्यायचे आहे त्याच्यामध्ये. आणि याच्यावर झाकण ठेवायचं नाही, माशाच्या आमटीवर कधीच झाकण नाही ठेवायचं, मीडियम गॅस ठेवायचा. हे बघा, आता आपले मासे शिजले आहेत. आता आपली आमटी तयार झाली आहे. आता मी गॅस बंद करते. आता आपला तवा तापलेला आहे. मी मासे तळण्यासाठी तेल टाकून घेते. आपल्याला शालो फ्राय करायचे आहे. तर आपण हा तांदळाचा रवा लावून घेऊया. असं हलक्या हाताने लावून घ्यायचं, दाबून नाही लावायचं. आता एक बाजू भाजून झाली आहे. आता आपण परतून घेऊया. परत थोडं तेल टाकावं लागेल. आता मासे फ्राय झाले आहेत, मी आता काढून घेते. हे बघा, आता आपली सुरमईची आमटी आणि सुरमई फ्राय तयार झाली आहे.
आपली मालवणी पद्धतीची सुरमई थाळी आंबट तिखट आमटी आणि कुरकुरीत सुरमई फ्राय सोलकढीसह तयार आहे. सोलकढीची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. माझ्या पद्धतीने तुम्ही सुद्धा सुरमई थाळी बनवून बघा आणि कमेंट्समध्ये कशी झाली आहे ते नक्की सांगा. माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.